नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचे ऑफिशियल वेबसाईट चालू झाले आहेत. ऑफिशियल वेबसाईटमध्ये तुम्ही जर तुमचे फॉर्म फिलअप करताय तर हे ॲप मोबाईल ॲप्लिकेशनपेक्षा अधिक सोप्या रीतीत तुम्ही ऑफिशियल साईटवरती जाऊन तुमचा फॉर्म अगदी सोप्या रीतीत भरू शकतात. त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला या ऑफिशियल साईटवरती यायचे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी या ऑफिशियल साईटवरती व्हिजिट करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला मुख्य पोस्ट योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र व अर्जदार लॉग इन या ठिकाणी असे चार ऑप्शन दिसतील. त्यानंतर अधिकही माहिती तुम्हाला बघता येईल. अर्जदार लॉग इन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जर लॉग इन तुमचं नाही आहे तर या ठिकाणी खाते तयार करा अशा प्रकारे एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं नवीन एक खाते तयार करायचं आहे. नवीन खाते म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डप्रमाणे तुमचं इंग्लिशमध्ये नाव फुल एंटर करून घ्यायचं आहे. एंटर झाल्याच्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर तुमचा एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. पासवर्ड पुष्टी करामध्ये तुम्हाला परत तो पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा झाल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका झाल्यानंतर तुमच्या गावाची निवड करायची तुम्हाला, जे पण तुमचं गाव आहे. आणि त्यानंतर महानगरपालिका किंवा नगरपालिका हे तुमच्या गावाला किंवा तुमच्या शहराला लागू आहेत का, जर असतील तर या ठिकाणी तुम्हाला यापैकी ऑप्शन निवडून घ्यायचं आहे किंवा लागू नसेल तर लागू नाही या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महिलेचा प्रकार तुम्हाला घ्यायचा आहे की महिलेचा प्रकार काय असणार, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला महिलेचा प्रकार जो आहे तो सामान्य महिला म्हणून तुम्हाला तिथे निवडून घ्यायचं आहे आणि ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनला क्ल टिक करून घ्यायचं आहे. टिक केल्यानंतर इथे जो कॅप्चर आहे तो जसा तसा तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. फिल केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक four digit O T P येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. Four digit O T P आल्यानंतर तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि खालती दिलेलं जे कॅप्चर आहे ते तशाच्या तशा तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. कॅप्चर कॉपी झाल्यानंतर तिथे तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. इथे लॉग इन तुमचं सक्सेस झालेलं आहे. लॉग इन सक्सेस झाल्याच्यानंतर तुम्हाला परत मेन पेजवरतीच या ठिकाणी बघायला मिळणार, जिथे तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे अर्जदार लॉग इन म्हणून, आणि जिथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जो क्रमांक आहे तो टाका आणि पासवर्ड टाका आणि कॅप्चर टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस लॉग इन सक्सेस म्हणून दाखवेल आणि अशा प्रकारचे इंटरफेस येईल, ज्यामध्ये होम बटन आहे, मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अर्ज आहे, योजना आहे, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल, योजनेची माहिती आणि लॉगआउट हे ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला ज्यांचाही फॉर्म भरायचा आहे त्यां त्यांचा फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी थोडीशी माहिती बघायला मिळणार. यापूर्वी तुम्ही अर्ज केलेला आहेत का किंवा तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही एडिट करू शकतात. ठीक आहे, आणखी इथे ऑप्शन आहेत ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर जर तुम्हाला ते या ठिकाणी फॉर्म फिल करायचा आहे, नवीन फॉर्म भरायचा आहे, तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी योजना अर्ज या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आधार नंबर टाकायचा आहे. ज्याही महिलाचा तुम्ही अर्ज भरत असाल त्या महिलेचा आधार कार्ड नंबर आणि आधारला ओ टी आधारला मोबाईल क्रमांक हा लिंक असणं गरजेचं आहे, कारण की ओ टी पी गेल्यानंतर ओ टी पी सबमिट करावं लागेल, त्यानंतरच पुढीलप्रमाणे तुम्ही फॉर्म फिलअप करू शकाल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला सहा अंकी ओ टी पी आला असेल, तो एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे नोंदणी अर्ज, नोंदणी अर्जामध्ये ॲज पर आधार कार्डप्रमाणे तुमचं इंग्लिशमध्ये या ठिकाणी नाव आलेलं असेल, तुम्ही बघू शकता. त्यानंतर खालती दिलेलं आहे वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, वडिलांचे नाव असेल किंवा पतीचे नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर खालती तुम्हाला दिलेले आहे, खालती दिलेली जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला याप्रमाणेच फि फिलअप करून घ्यायची, भरून घ्यायचे. त्यानंतर वैयक्तिक स्थिती, विवाहित आहे, अविवाहित आहे, विधवा आहे, जे पण असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचे. आणि त्यानंतर बाजूला इथे तुम्हाला जन्मतारीख शो होत असेल तर जन्मतारीख जे आहे ते ॲज पर आधारप्रमाणे इथे ऑटोमॅटिकली आलेले असणार, ते तुम्हाला करायची गरज नाही. आपण महाराष्ट्रात जन्माला आले आहात का किंवा आपला जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे का, या ठिकाणी हो असेल तर हो करा, नाही असेल तर नाही करायचं आहे. जर नाही असेल, तुमचा परराज्यातील जन्म असेल तर त्या ठिकाणी जन्म तुमचा जर ज्या राज्यात जन्म झाला आहे त्या राज्याचं नाव इथे राज्य सिलेक्ट करून घ्यायचे आणि त्या राज्याची त्याप्रमाणे डिटेल्स फिल करून घ्यायचे. किंवा तुम्ही महाराष्ट्रातच तुमचा जन्म झाला आहे तर होय या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. होय या ऑप्शनला होय या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा Aadhaar card as per Aadhaar कार्डप्रमाणे तुमचा ॲड्रेस फिलअप करून घ्यायचा आहे.
ज्याप्रमाणे तुमच्या आधार कार्डवरती ॲड्रेस आहे त्याचप्रमाणे तुमचा आधार कार्डप्रमाणे तुमचा ॲड्रेस या ठिकाणी विथ पिनकोडसहित एंटर करून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराचे संपूर्ण पत्ता, त्यामध्ये पिनकोड, जिल्हा, तालुका, या ठिकाणी तुम्हाला गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी जो तुमचा डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तालुका सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी महानगरपालिका आहे का, जर लागू असेल तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर लागू नसेल तर लागू नाही म्हणून हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा दहा डिजिटचा मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता जो दहा डिजिटचा मोबाईल नंबर एंटर कराल, ज्या व्यक्तींचा, ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्याच महिलेचा तुम्हाला मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही कुठल्या प्रकारच्या योजनेचा लाभ घेत घेत आहात का, जर शासनाच्या कुठल्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर होय म्हणून करा. आणि कुठल्या शासनाचा तुम्ही लाभ घेताय, श्रावणबाळ योजना, संज संजय निराधार योजना कुठली आहे ते तुम्ही या ठिकाणी एंटर करू शकतात. किंवा जर तुम्ही कुठल्याही प्रकारचा शासनाचा योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्ही नाही म्हणून या ऑप्शनला इथे क्लिक करून घेऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणून सिलेक्ट करून घ्यायचे. नाही या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे बँक खाते असलेले बँकेचे तपशील या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहेत. तर तपशीलमध्ये तुम्हाला या ठिकाणी बँकेचे पूर्ण नाव, आता तुमच्या बँकेचे ज्याप्रमाणे नाव असेल एस बी आय म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा H D F C bank किंवा कुठलेही तुमचे बँक जर असेल त्या बँकेचे पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचे, टाकून घ्यायचे. त्यानंतर खातेदारांचे नाव म्हणजे बँक पासबुक ज्यांचं आहे त्या धारकांचं नाव या ठिकाणी पूर्णपणे टाकायचं आहे इंग्लिशमध्ये. त्यानंतर बँक खाते क्रमांक, आता तुमच्या पासबुकचा जो खाते क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर परत टाकून त्याला पुष्टी करायचं आहे. त्यानंतर I F S C code तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. I F S C code enter झाल्याच्यानंतर आपले बँक खात्याला आपला मोबाईल नंबर रजिस्टर आहे का किंवा आपल्या बँकेला तुमचा आधार कार्ड हा जोडला गेलेला आहे का, जर जोडला गेला असेल तर हो करा. तुम्हाला हो करूनच होयच करून घ्यायचं आहे, कारण की तुमच्या बँकेला तुमचा आधार कार्ड जोडणं हा खूप महत्त्वाचा आहे. जोडलेला असेल तरच तुम्हाला ती अमाऊंट डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला जमा केला जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला खालती काही डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड करायचे. खाली दिलेले जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला अधिवास, जर अधिवास तुमच्याकडे नाही तर जन्माचा दाखला, जन्माचा दाखला नाही तर लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला, म्हणजे मागील पंच पंधरा वर्षाचा तुमचा हा पुरावा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र आहे, जन्माचा दाखला आहे किंवा शाळा सोडण्याचा दाखला आहे, जेही तिन्हीपैकी तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तुम्हाला त्या या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण अपलोड करून घेऊयात जन्माचा दाखला म्हणून बर्थ सर्टिफिकेट या ठिकाणी आपण अपलोड करूयात. तर तुम्हाला अपलोड या बटनावर तुम्हाला अगोदर क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्टली तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जाल. तिथे जाऊन तुम्हाला तुमचे जे बर्थ सर्टिफिकेट आहे किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट आहे किंवा जेही तुमचं डॉक्युमेंट्स आहे तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर व्ह्यू याच्यावरती जर तुम्ही व्ह्यू फाईलवरती जर क्लिक करता तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने शो होणार. त्यानंतर या ठिकाणी तुमचं तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे राशन कार्ड आहेत का, असेल तर तुम्हाला हो करायचं आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा केशरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्डचा फ्रंट पेज म्हणजे तुमचे राशन कार्डचा पहिल्या पानाचा फोटो आणि जिथे तुमचे नावांची नोंदणी आहे, तुमच्या घरामधले जेवढे पण मेंबर आहेत त्यांचे जेवढे पण नाव आहेत त्या पेजचा फोटो, दोन्ही साईडचे फोटो तुम्हाला दोन पद्धतीने या ठिकाणी अपलोड करायचं आहे. फर्स्ट पेज तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे गॅलरीमध्ये जाऊन, जिथे तुम्ही फोटो काढून घेतला असेल, ठीक आहे, फ्रंट पेज म्हणून. आणि सेकंड तुम्हाला जिथे तुमचं नाव आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. अपलोड सक्सेसफुल म्हणून या ठिकाणी तुम्हाला शो होणार अपलोड झाल्याच्यानंतर. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, आता या ठिकाणी जे अर्जदाराचे हमीपत्र आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तिथे तुम्हाला हमीपत्रावरती तुमची एक सिग्नेचर करायची आहे. सिग्नेचर केल्यानंतर व्ह्यू फाईल्स असे तुम्ही बघू शकतात या ठिकाणी, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे फोटो, आता अर्जदाराचे जे फोटो आहे ते पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. जर तुम्ही तुमच्याकडे फोटो वगैरे नाही आहे तर तुम्ही लाईव्ह म्हणून इथे कॅमेरा ओपन करून अपलोडसुद्धा करू शकतात. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही अद्याप अशा पद्धतीने अपलोड केल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि स्वीकारा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. स्वीकारा या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा तुमचा जो फॉर्म आहे तो संपूर्ण भरलेला शो होणार. तर इथे तुमची संपूर्ण माहिती योग्यप्रमाणे भरलेली आहे की तुम्ही बघा आणि कॅप्चर टाकून सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कॅप्चर टाकून झाल्यानंतर सबमिट केल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते सबमिटेड दाखवेल. ॲप्लिकेशन तुमचं पूर्णपणे सबमिट झालेलं आहे. तर इथे यापूर्वी केलेल्या अर्जावरती तुम्ही जर क्लिक करताय तर इथे तुमचं जे ॲप्लिकेशन तुम्हाला अशा पद्धतीने शो होणार. धन्यवाद.